आत्ता वैभव जोशींनी तुमच्यावरती एक छान अ, रचना सादर केली. मी परभणीला बारावीत असताना, तुमच्या माझ्यामध्ये एकच गोष्ट कॉमन आहे की आम्ही फेल झालो, बस एवढंच, बाकी काहीच नाही. तर सचिन सर, जेव्हा मी बारावीत होतो तेव्हा अभ्यास सोडून मी नुकताच कविता करायला लागलो होतो. मला कधीही वाटलं नव्हतं की भारतरत्न Sachin Tendulkar यांच्यावरती मी जे काही लिहिलं आहे ते मला त्यांच्यासमोर सादर करायची संधी मिळेल. आज चितळे परिवाराने मला ही संधी दिली निवेदन करण्याची, सुनंदन सरांमुळे ही संधी मला मिळाली. बघा, तेव्हा मी अगदी बारावीत होतो, तोडक्या मोडक्या शब्दात काहीतरी लिहिलं होतं, ते आज पुणेकरांच्या साक्षीने मांडायचा प्रयत्न करतो. मी असं लिहिलं होतं की एकांतात तू देवाला असं काय बरं मागतोस, एकांतात तू देवाला असं काय बरं मागतोस, नेहमीच कसं अटीतटीला तू मैदानावर जागतोस. भेटू दे हा तुझाच देव, त्याला मागीन थोडं फार, देवा माझ्या सचिनला कधी म्हातारं नको करू यार. नियतीचं दिलेलं छोटेपण तुला इतकं काय खटकलं की उभ्या उभ्या अख्खं विश्व तू एका बॅटीत झटकलं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच तू दिलंस करेज, काही पाळतात तुझं क्रिकेट वेड तर काही तुझं लव्ह मॅरेज. तुलाच इतकं मोठं होऊन एवढं लहान राहता येतं, तुलाच इतकं मोठं होऊन एवढं लहान राहता येतं की शाळेत जाणाऱ्या पोरालाही तुला फक्त सचिन म्हणता येतं. जगावं जगावं तर तुझ्याच सारखं ज्यात काही उणे नाही, जगावं तर तुझ्याच सारखं ज्यात काही उणे नाही, आणि जगात असा सचिन पुन्हा कधीच कुठे होणे नाही, जगात असा सचिन पुन्हा कधीच कुठे होणे नाही.